नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. मी अखिल सर, संचालक MPSC hub academy. आज आपण लोकमान्य टिळक यांच्याविषयी आपण शिकणार आहोत. आपले समाज सुधारक हे टॉपिक सुरू आहे, सिरीज सुरू आहे. यांच्याविषयी जर बघितलं मित्रांनो तर यांचा जन्म आपण काय शिकतोय रे, लोकमान्य टिळक हा टॉपिक शिकत आहोत. याच्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिखलगाव या गावी त्यांचा काय झालेला आहे रे, जन्म झालेला आहे. ठीक आहे. आणि त्यांची ओळख हे काय म्हणून झालेली आहे, लोकमान्य किंवा मंडळाचे कुलगुरू, हा ना. हे काय आहे रे, त्यांची ओळख आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि ते मंडळाचे कुलगुरू सुद्धा होते. भारताचा अभिनिष्ठ राजा म्हणून त्यांना ओळखलं जातं. ठीक आहे. त्यानंतर तेल्या तांबोळ्यांची पुढारी म्हणून 18 पगड जातींना ते काय करायचे, एकत्र करायचे, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून महात्मा गांधी यांनी काय दिलेली आहे रे, पदवी दिलेली आहे. कोणाला रे, लोकमान्य टिळकांना. का कोणती पदवी दिलेली आहे, आधुनिक भारताचे शिल्पकार. ओके. त्यानंतर हिंदी राष्ट्रवादाचे कट्टर काय होते, ते पुरस्कर्ते होते. त्यानंतर हिंदी ही राष्ट्रभाषा असावी अशी त्यांनी मागणी करणारे ते कोण होते रे, पहिले भारतीय होते. काय म्हटलेलं आहे, हिंदी राष्ट्रभाषा असावी अशी मागणी करणारे पहिले भारतीय होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली अटक झालेले टिळक हे पहिले राजकीय व्यक्ती आपल्याला सांगता येतात. ठीक आहे. त्यानंतर देशसेवेसाठी अनेक वेळा कारावास पत्करणारे टिळक हे प्रथम काँग्रेसी नेता होते, हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर भारतीय असंतोषाचे जनक म्हणून त्यांना ओळखले जातं आणि ते भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणी म्हटलेलं आहे, व्हॅलेंटाईन चिरोल. हा प्रश्न सुद्धा कंबाईनला आलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. ओके. त्यानंतर आपण बघितलं कौटुंबिक पार्श्वभूमी आणि त्यांचे शिक्षण. ठीक आहे. कौटुंबिक पार्श्वभूमी आणि त्यांचे शिक्षण जर बघितलं तर टिळकांचे पूर्ण नाव हे काय होते रे, बाळ गंगाधर टिळक असे होते. ठीक आहे. त्यांचे मूळ नाव काय होते, केशव होते. त्यांचे मूळ नाव काय होते रे, केशव होते. ओके. त्याच्यानंतर 1871 मध्ये वयाच्या 16व्या वर्षी त्यांचा विवाह कोणाशी झाला रे, तापीबाई यांच्याशी त्यांचा विवाह झालेला आहे. ओके. त्याच्यानंतर त्यांच्या वयाच्या 10व्या वर्षी, त्यांच्या वयाच्या 10व्या वर्षी आई तर 16व्या वर्षी वडिलांचे काय झालेले होते रे, निधन झालेले होते. म्हणजे आपल्याला इथं सांगता येतात की वयाच्या 10व्या वर्षी त्यांची आई वारलेली होती आणि 16व्या वर्षी त्यांचे निधन वारलेले होते, आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके. त्याच्यानंतर पुढचं, आई वडिलांच्या निधनानंतर त्यांचा सांभाळ कोणी केला रे, त्यांच्या काकांनी केला. आणि त्या काकांचे नाव काय होते, गोविंद पंत होते. हा, हे लक्षात घ्यायचं. 1873 साली टिळक हे मॅट्रिक पास झालेले होते. बाळ केशव हे गंगाधर रावांच्या 3 मुली नंतरचे चौथे अपत्य आपल्याला सांगता येतात. 1877 साली टिळक हे गणित विषयात काय झालेले होते, BA झालेले होते. खूप मोठा आपल्याला सांगता येते मित्रांनो की गणित विषयात BA होणं त्या काळी खूप मोठी गोष्ट आहे. 1879 साली टिळक हे LLB उत्तीर्ण झालेले होते. ठीक आहे. त्याच्यानंतर वासुदेव बळवंत फडकेंनी स्थापलेल्या व्यायाम शाळेमध्ये त्यांनी शरीर सौष्ठव प्राप्त केलेले होते. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके. त्याच्यानंतर पुढे त्यांच्या शैक्षणिक कार्य जर विचार केला तर बघा रे, लोकमान्य टिळकांनी देशाच्या उद्धारासाठी प्रथम शैक्षणिक कार्यात सुरुवात केलेली होती. आता आपण जर विचार केला तर लोकमान्य टिळकांचे काम आपल्याला बघता येते, पण हे राजकीय विचारधारेचे होते आपल्याला सांगता येतात. म्हणजे आपल्याला जर म्हणजे लक्षात घ्यायचं असलं की टिळक आणि आगरकर हे मित्र होते. टिळक आणि आगरकर काय होते रे? मित्र होते. आणि टिळक हे राजकीय विचारधारेचे होते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि आगरकर हे सामाजिक विचारधारेचे होते, इथं लक्षात घ्यायचं आहे. असा पण प्रश्न येऊ शकतो. ओके. पुढे 1 जानेवारी 1880 रोजी, ठीक आहे, 1 जानेवारी 1880 रोजी पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली आहे. हे न्यू इंग्लिश स्कूल कुठे आहे रे? पुण्यामध्ये आहे. आलं लक्षात? आपण जेव्हा सदाशिव पेठला जातो, ठीक आहे, त्या सदाशिव पेठ रोडवर आपल्याला दिसतं. ठीक आहे. त्याच्यानंतर कोणी स्थापना केलेली आहे? लोकमान्य टिळक, आगरकर, विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी ही स्थापना केलेली आहे. कधी केलेली आहे? 1 जानेवारी 1880 ला स्थापना केलेली आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर 1884 साली पुण्यात आगरकर असतील, रानडे असतील, भांडारकर असतील यांच्या साथीने आणि लोकमान्य टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. कधी रे? 1884 ला. हे लक्षात घ्यायचं आहे. सर वेडरबर्न असतील, SS Kunte असतील, के गाडगीळ असतील यांच्या पण त्याच्यामध्ये काय होता? सहभाग होता. इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. 2 जानेवारी 1885 साली आगरकर आणि चिपळूणकरांच्या मदतीने लोकमान्य टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीद्वारे फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केलेली आहे. आताही आपण बघतो की पुण्यात गेल्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमध्ये अनेक मुलांचा नंबर लागत नाही आणि तो टॉपचा कॉलेज म्हणून ओळखला जातो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. फर्ग्युसन कॉलेज पुण्यामध्ये आहे आणि कोणी स्थापना केलेली आहे रे? आगरकर चिपळूणकरांच्या मदतीने लोकमान्य टिळकांनी ते स्थापन केलेली आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून फर्ग्युसन कॉलेज तिथं स्थापन झालेलं आहे. त्यानंतर तेव्हाचे मुंबई प्रांत गव्हर्नर सर जेम्स फर्ग्युसन यांच्या संस्थेत 1250 ची देणगी दिली व ते प्रथम देणगीदार होते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे त्यांचे नाव कॉलेजला देण्यात आले, हे लक्षात घ्यायचं आहे. फर्ग्युसन नाव का म्हणून देण्यात आले हे इथे इन्फॉर्मेशन आहे. त्यामागे आणखी एक व्यवहारिक उद्देश म्हणजे गव्हर्नरचे नाव होते, ते गव्हर्नर नाव दिल्याने अनेक संस्थानिक देणगी देण्यास काय झालेले होते? स्वतःहून पुढे आलेले होते, हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी फर्ग्युसन कॉलेजात गणित आणि संस्कृत विषयांचे काय केलेले आहे रे? अध्यापन केलेले आहेत. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. समजलं का? त्यानंतर फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य वामन श्री आपटे होते. हे आपले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत, ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. ज्योतिर्गणित हा टिळकांचा आठवड्याचा विषय होता, हा हे लक्षात घ्यायचं आहे. आवडता आवडता विषय होता, हा ना. ज्योतिर्गणित हा टिळकांचा, ज्योतिगणित हा टिळकांचा काय होता रे? आवडता विषय होता, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे टिळक व आगरकर यांच्या मतभेद झालेला होता. दोघांचा काय झालेला होता? मतभेद झालेला होता. आणि लोकमान्य टिळकांनी 1890 साली डेक्कन एज्युकेशन सोसायटी व फर्ग्युसन कॉलेजच्या प्राध्यापक पदाचा काय दिलेला होता रे? राजीनामा दिलेला होता. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. आता टिळकांना तुरुंगवास सुद्धा झालेला होता. आता का म्हणून झालेला होता रे? की कोल्हापूर संस्थानाचे दिवाण बर्वे यांच्यावर वृत्तपत्रातून केलेल्या टिळकामुळे, हा ना, टीकेमुळे, लक्षात घ्यायचं, कोल्हापूर संस्थानाचे दिवाण बर्वे यांच्या वृत्तपत्रातून केलेल्या टीकेमुळे बर्वेंनी टिळक व आगरकरांविरोधात खटला दाखल केलेला होता. त्या दोघांना 3.5 महिने म्हणजे 101 दिवस शिक्षा झालेली होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे चापेकर बंधू. आता बघा रे, चापेकर बंधूंनी फ्लेग कमिशन, हा ना, चापेकर बंधूंनी फ्लेग कमिशनर रॅड व त्यांच्या सहकारी अमर्स्ट यांच्या मध्ये यांचा खून केलेला होता. इथे लक्षात घ्यायचं आहे. कोणी? चापेकर बंधूंनी, हा ना, प्लेगचे कमिशन होते रॅड यांच्या सहकार्याने, हा ना, अमर्स्ट यांचा खून केलेला होता. आणि त्यात पुण्यात गणेश खिंडीतून 22 जून 1897 रोजी तो खून केलेला आहे, आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर 15 जून 1897 रोजी केसरीत राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, हा प्रश्न सुद्धा पोलीस भरतीला, राज्यसेवेला किंवा कंबाईनला येऊ शकतो, आलेला आहे. ठीक आहे, 15 जून 1897 रोजी केसरीत राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे व सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, असा प्रश्न लोकमान्य टिळकांनी विचारलेला होता. असे लेख लिहून रॅड हत्येस उत्तेजन दिल्याचा आरोप राजद्रोहाच्या, हा ना, राजद्रोहाच्या ठेवून टिळकांवरती काय झालेला होता? खटला भरलेला होता. हा राजद्रोहाच्या आरोपाखालील पहिला खटला इथं आपल्याला सांगता येते. ठीक आहे, त्याच्यानंतर रमेशचंद्र दत्त, दादाभाई नौरोजी, मॅक्स मुलर यांनी त्यांच्या सुटकेचे काय केलेले होते रे? प्रयत्न केलेले होते, इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर सुटका केलेला होता. या टिळकांना 1.5 वर्षाची काय झालेली होती रे? शिक्षा झालेली होती. न्यायालयात 9 पंचांमध्ये 6 युरोपीय व 3 भारतीय आपल्यामध्ये इथं लक्षात येतं की ते इथं होते. ठीक आहे, 1908 मध्ये मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्ड यांच्या, हा ना, खुनात टिळकांचा हात असल्याच्या संशयावरून लोकमान्य टिळकांना 22 जुलै 1908 ते 16 जून 1914 पर्यंत 6 वर्षाच्या काळ्या पाण्याची शिक्षा सुद्धा ठोठावली होती. हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. आणि या शिक्षेसाठी होर्डिंग, हा ना, होर्डिंग बोटीने टिळकांची मुंबईतून रंगून येथील मंडाले तुरुंगात त्यांची रवानगी केलेली होती. हा खूप इम्पॉर्टंट आहे रे, हा लक्षात ठेवा.
ठीक आहे. त्याच्यानंतर निकालानंतर पंचांचा निकाल काही असो, पण मी निरपराध आहे, परमेश्वरी शक्तीच्या मनात कदाचित हेच असेल, असे लोकमान्य टिळकांनी म्हटलेले होते. हा वाक्य सुद्धा एक स्वतंत्र वाक्य म्हणून येऊ शकतो तुम्हाला परीक्षेमध्ये. ठीक आहे. पुढे लोकमान्य टिळक व सार्वजनिक सभा, हे लक्षात घ्या. पुण्याच्या सार्वजनिक सभे, जसं सार्वजनिक सभेचा विचार केला तर सार्वजनिक सभेची स्थापना कधी झालेली आहे रे? 1870 ला, हे लक्षात ठेवायचं. ओके. पुणे सार्वजनिक सभेवरती न्यायमूर्ती रानडेंचा प्रभाव होता, हे लक्षात ठेवायचं. ओके. त्याच्यानंतर 1895 साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक सभेची कार्यकारिणी बहुमत मिळवून हस्तगत केली व सार्वजनिक सभेवर तो ताबा मिळवलेला आहे. 1896 मध्ये महाराष्ट्रात दुष्काळ पडला असता टिळकांच्या नेतृत्वात सार्वजनिक सभेने मदत कार्य हाती घेतलेले होते, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1896 मध्ये न्यायमूर्ती रानडे यांनी 1896 साली पुण्यात डेक्कन सभा स्थापन केलेली आहे, हा सुद्धा लक्षात ठेवायचं. टिळक म्हणतात, टिळक काय म्हणतात रे? पण असल्याचा दांडगाईला जुमानता कामा नये, हे लक्षात ठेवायचं आहे. टिळक काय म्हणतात रे? पण असल्याचा दांडगाईला जुमानता कामा नये. हे दिवस दांडगाईचे नाहीत, कायद्याचे आहेत. हे रयत व सरकारी अंमलदारी या दोघांनी लक्षात ठेवले पाहिजे, अशा पद्धतीने टिळकांनी इथं उच्चारलेले आहेत. शिवजयंती व गणेश उत्सव हे लक्षात घ्या. जसं आपण विचार केला तर पहिले गणेश उत्सव कधी सार्वजनिक केला रे? 1893 ला, हे लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंती सार्वजनिक केली, हे लक्षात घ्या. राष्ट्रकार्यात निस्वार्थपणे वाहून घेणाऱ्या तरुणांची पिढी तयार करण्यासाठी त्यांचे भारतीय राष्ट्रवाद निर्माण करून एक निर्माण करण्यासाठी त्यांनी 1895 साली शिवजयंती आणि 1893 साली गणेश उत्सवाची त्यांनी काय केलेली आहे? सुरुवात केलेली आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. टिळकांच्या अगोदर 1869 साली हा ना महात्मा फुले यांनी सर्वप्रथम शिवाजी महाराज जयंती साजरी केली आहे. तसेच रायगडावरील त्यांची समाधी शोधून हा ना साफसफाई केली. म्हणजे हा वाक्य बघा, मी त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं होतं की 1870 ला महात्मा फुले यांनी प्रथम शिवजयंती साजरी केलेली आहे आणि त्याच्यानंतर गणपती उत्सव आणि शिवजयंती लोकमान्य टिळकांनी साजरी केलेली आहे. म्हणजेच काय, 1893 ला गणेश उत्सव हा सार्वजनिक केलेला आहे कोणी रे? लोकमान्य टिळकांनी. आणि 1893 ला 95 ला शिवजयंती साजरी केलेली आहे. 1894 मध्ये पुण्यात गणेश उत्सव संपता संपता दंगल झालेली होती, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1896 पासून मुंबई इलाक्यामध्ये गणेश उत्सव हा प्रभावीपणे साजरा केला जातो, माहिती आहे ना? आजही पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी खूप उत्साहाने गणपती उत्सव साजरा केला जातो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. टिळकांनी सार्वजनिक उत्सव सुरू केल्याबद्दल रानडे, आगरकर, चापेकर, गोखले यांनी त्यावरती टीकाही केलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके. त्याच्यानंतर बंगालच्या फाळणी विरोधात लढा दिलेला होता लोकमान्य टिळकांनी. म्हणजे 1905 मध्ये कर्जन वायलीने फोडा व झोडा या नीतीचा वापर करून लोकांच्या भावनांची कदर न करता बंगालची फाळणी केलेली आहे. त्या विरोधात टिळकांनी या वंगभंग आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर टिळकांची चतुर्सूत्री हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण या चार सूत्रांचा वापर राष्ट्रीय चळवळीसाठी केलेला होता. कशाचा रे? स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चार सूत्रांचा त्यांनी वापर केलेला आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर स्वराज्याचा प्रजासत्ताक राज्य हा अर्थ त्यांनी लोकांच्या मनावरती बिंबवला होता. त्यानंतर 1916 मध्ये बेळगाव मुक्कामी असताना त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा सुद्धा केलेली आहे. स्वतंत्र वाक्य येऊ शकतं परीक्षेला. स्वराज्याचा अधिकार नैसर्गिक असून स्वराज्याचे ध्येय हिंदुस्थानाचे आहे, है ना, अशी पहिली घोषणा 1906 साली दाजी आबाजी खरे यांनी रायगडच्या शिवाजी उत्सवामध्ये केलेली आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर टिळकांचे मत काय होते की टिळक म्हणतात, ज्याप्रमाणे जपान स्वातंत्र्य उपभोगत आहे त्याप्रमाणे आम्ही सुद्धा देशाचे शासन करू शकतो, अशा पद्धतीने लोकमान्य टिळक म्हणत होते. सर्व ब्रिटिश मालावरती बहिष्कार टाकण्याचे आवाहन टिळकांनी जनतेला केलेले आहेत. हे तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे. 1905 पासून बहिष्कारास सुरुवात झालेली आहे. 1905 मध्येच दसऱ्याच्या दिवशी पुण्यात टिळक व शिवरामपंत साक्षीने भारतातील पहिली परदेशी कापड गिरणीची काय केलेली होती? कापडाची होडी केलेली होती. काय म्हणते रे? 1905 मध्ये दसऱ्याच्या दिवशी पुण्यात टिळक व शिवरामपंत साक्षीने भारतातील पहिली परदेशी कापडाची होडी केलेली होती. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. संजीवनी या वृत्तपत्रातून कृष्णकुमार मित्र यांनी बंगालमध्ये सर्वप्रथम बहिष्काराचा आंदोलनाला पुरस्कार दिलेला आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर 1896 साली न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना सुद्धा परदेशी कापडाची होडी केलेली आपल्याला दिसतं. 1896 मध्ये न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा इथं काय केलेली आहे रे? परदेशी कापडाची होडी केलेली आहे. त्याच्यानंतर देशाच्या कल्याणासाठी देशी कापडाचा वापर करण्याचा आग्रह लोकमान्य टिळकांनी धरलेला होता. त्यानंतर स्वदेशी चळवळीचा हेतू देशी व्यापार उद्योगधंद्याचा विकास करणे हाच आपल्याला इथं सांगता येतात. त्याच्यानंतर स्वतः टिळकांनी त्यांच्या वर्तमानपत्रासाठी भारतीय कागद वापरण्यास सुरुवात केलेली आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा रे, देशी उद्योगांना चालना देण्यासाठी टिळकांनी 1903 मध्ये पेस फंड उभारला व या फंडातून उद्योगांना आर्थिक मदत केली गेलेली होती. 1906 मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या स्वदेशी सहकारी भंडारा या टिळकांनी मदत केलेली आहे. काय लिहिलेलं आहे रे? 1906 मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या स्वदेशी सरकारी भंडार यास टिळकांनी मदत केलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्या काळी शाळा, कॉलेज, विद्यापीठे हे सर्व ब्रिटिश नियंत्रणात असल्याने तेथे विद्यार्थ्यांना देशाचा इतिहास, संस्कृत, धर्म, राजकीय स्थितीचे याचे शिक्षण देत नव्हते. हे फक्त वाक्य आहे, ते फक्त लक्षात ठेवायचं. टिळकांचे काय होते रे? National education must be on national times and under national control, हे असं टिळक म्हणायचे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर हे आमचे गुरु नव्हते असे 3 लेख त्यांनी 1905 ला केसरीतून लिहून प्रोफेसरांवरती टीका केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय शिक्षण व खाजगी शाळांची जबाबदारी या शीर्षकाचे 3 लेख नोव्हेंबर 1906 ला केसरीत त्यांनी लिहिलेले आहेत. 1906 मध्ये टिळकांनी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाला 20,000 रुपये देणगी दिलेली आहे. लोकमान्यांनी धार्मिक शिक्षणावरती देखील भर दिलेला आहे. ओके, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर शिक्षण हे मातृभाषेतून देण्यात यावे असे टिळकांचे मत होते. 1906 साली नौरोजींच्या अध्यक्षतेत कोलकाता येथील काँग्रेसच्या अधिवेशनात हा चतुर्सूत्रीचा ठराव पास करण्यात आला. आपल्याला माहित आहे चतुर्सूत्री, ठीक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर 1906 मध्ये आणि 1906च्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी टिळकांना करावे असे बिपिनचंद्र पाल यांनी प्रस्ताव मांडलेला होता. म्हणजे काय रे, 1906च्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणाला देण्यात यावे? टिळकांना देण्यात यावे असे कोणी म्हटलेले होते रे? बिपिनचंद्र पाल यांनी म्हटलेलं होतं आणि हा प्रस्ताव सुद्धा मांडण्यात आलेला होता. तर मवाळांनी दादाभाई नौरोजी यांचे नाव पुढे केलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, सुरत अधिवेशन 1907 व टिळक बघा. सुरत अधिवेशन 1907 आणि टिळक बघा की 1889 साली काँग्रेस अधिवेशनापासून टिळकांचा काँग्रेस अधिवेशनात आपल्याला सहभाग दिसतो. काँग्रेस अधिवेशन ठरवल्याप्रमाणे 1907 मध्ये नागपुरात होणारे होते, पण ते जहालवाद्यांचा प्रभाव असल्याने ते अधिवेशन मवाळांच्या ना मवाळवाद्यांनी प्रभाव असलेल्या सुरत या ठिकाणी घेण्यात आलेले होते, असे लक्षात येतं. जहालवाद्यांनी अध्यक्षपदासाठी लाला लजपतराय यांचे नाव पुढे केले, तर मवाळांनी रासबिहारी बोस यांचे नाव पुढे केलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. अध्यक्षपदी रासबिहारी बोस यांची निवड झाल्यानंतर मवाळांनी काय केले होते रे? जहालवाद्यांच्या कलकत्ता अधिवेशनात चतुर्सूत्री हा ठराव बहाल केलेला होता, हे तुम्हाला लक्षात येतं. स्वागत समितीच्या अध्यक्षपदी हा ना मदन मोहन मालवीय, हा ना पंडित मदन मोहन मालवीय होते. टिळकांनी नंतर अरविंद घोष यांचे नाव अध्यक्षपदासाठी सुचवलेले होते. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, सुरेंद्रनाथ बॅनर्जी जहाल व मवाळातील मध्यस्थी करण्याचा प्रस्ताव केलेला होता. प्रस्ताव म्हणजे प्रयत्न केलेला होता, पण तो अपयशी ठरून वाद वाढला व काँग्रेसमध्ये ते फूट पडलेली होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. असे बरेच इन्फॉर्मेशन आहे जे काँग्रेसमध्ये टिळकांचा पुनर्प्रवेश झालेला होता, जे 1906-7च्या अधिवेशनानंतर जहालवाद्यांना काँग्रेसपासून दूर करण्यात आले आणि त्यानंतरच आपण बघितलं की 24 जून 1908 रोजी टिळकांना केसरीतील लेखाबद्दल जनद्रोहाचा आरोप ठेवून अटक केली गेली होती आणि हा खटला न्यायमूर्ती दावर यांच्यासमोर चाललेला होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा रे, खटल्यात टिळकांना 6 वर्षाचा काय झालेला होता रे? तुरुंगवास झालेला होता, त्यांना शिक्षा झालेली होती. 17 मे 1914 रोजी टिळकांना ते सुटका मिळालेली होती. टिळकांच्या काँग्रेस प्रवेशाला विरोध असलेले गोखले, मेहता हे काय झालेले होते रे? मरण पावलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ॲनी बेजंट यांनी प्रयत्न करून 1913 साली टिळकांचा काय केलेला होता? काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेतलेला होता, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे टिळकांच्या मदतीने 1916 साली काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यात लखनौ करार झालेला होता, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि याचे अध्यक्ष म्हणून आरसी कोण होते? मुजुमदार होते, तुम्हाला लक्षात घ्यायचं. ओके. त्यानंतर होमरूल लीग चळवळ आली. आता हे होमरूल लीग चळवळ आणि टिळकांचा काय रोल होता रे? तर 28 एप्रिल 1916 रोजी लोकमान्य टिळकांनी बेळगाव मध्ये होमरूल लीग चळवळ स्थापन केलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर त्याचे अध्यक्ष कोण होते? जोसेफ बती हा ना बॅपिस्ट होते, है ना, हे लक्षात ठेवायचं. कोण होते रे? जोसेफ बॅपिस्ट होते, हे तुम्हाला लक्षात, हा प्रश्न आलेला आहे, कंबाईनला आलेला आहे. आणि याचे सचिव म्हणून नची केडकर होते. ओके. दादासाहेब खापडे असतील, मुंजे असतील, हा ना, करंदीकर असतील, यांचा पण यामध्ये सहभाग होता रे. 1 सप्टेंबर 1916 रोजी ॲनी बेजंट या आयरिश महिलेने मद्रास येथे होमरूल चळवळ सुरू केलेली होती. जोसेफ बॅपिस्टच्या नेतृत्वात एक मंडळ लंडनला गेलेले होते. हा, काय म्हणते रे? जोसेफ हा ना बॅपिस्टच्या नेतृत्वात एक मंडळ लंडनला गेलेले होते आणि त्यानंतर न्यूयॉर्क मध्ये इंडियन होमरूल लीग हे स्थापन झालेले होतं, हे लक्षात घ्या. भारत मंत्री मॉन्टेग्यू काय म्हणतात रे? The biggest leader of India at this time असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके. टिळकांच्या पत्रकारिताबद्दल जर विचार केला तर लोकमान्य टिळकांनी 1881 मध्ये आगरकर, चिपळूणकर व इतरांच्या मदतीने केसरी व मराठा या वृत्तपत्रांची सुरुवात केलेली आहे. आता केसरी या वृत्तपत्र मराठीत यायचा का इंग्रजीमध्ये रे? तर इंग्रजीमध्ये, सॉरी मराठीमध्ये, आणि मराठा हा इंग्रजीमध्ये. ठीक आहे. केसरीचे संपादक आगरकर होते आणि मराठ्याचे संपादक टिळक होते, हे लक्षात ठेवायचे, कॉमन गोष्ट आहे. ओके. त्याच्यानंतर पुढे केसरी बघा, केसरी हा मराठीमध्ये होता आणि 4 जानेवारी 1881 ला त्याची सुरुवात झालेली आहे. मराठा इंग्रजीमध्ये होता, 2 जानेवारी 1881 ला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. सुरुवातीला केसरी आगरकरांकडे तर मराठा वृत्तपत्राचे लोकमान्य टिळकांकडे संपादक पद होते. त्यानंतर भोवताली घडणाऱ्या घटकांची माहिती समाजाला देणे या केसरीचा प्रमुख उद्देश होता. तर मराठा वृत्तपत्र हे मुख्यतः शिक्षित भारतीयांसाठी होते, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 1882 साली केसरी हे सर्वाधिक ना खपाचे वृत्तपत्र बनलेले होते, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे आगरकर आणि टिळक यांच्यात काय झालं होतं? मतभेद झाले होते. म्हणजे आगरकरांनी केसरीचे संपादकत्व सोडले आणि त्यावेळी टिळक हे केसरीचे संपादक झालेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1881 ते 1920 काळामध्ये टिळकांनी 513 हा अग्रलेख लिहिलेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. 1920 मध्ये टिळकांचा मृत्यू सुद्धा आहे. 1897 ला केसरीत राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, असे अग्रलेख छापून आलेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रतियोगी सहकारी संकल्पना आपण विचारात घेतला तर रिस्पॉन्सिव्ह कोऑपरेशन हे आपल्याला सांगता येते की 1917 मध्ये भारत मंत्री मॉन्टेग्यू यांनी घोषणा केल्यानंतर त्याला प्रतिसाद म्हणून टिळकांनी प्रतियोगी सहकारितेची संकल्पना मांडलेली आहे. सहकाराचे उत्तर हे सरकाराने, हा ना, सहकाराचे उत्तर हे सहकाराने तर असहकाराचे उत्तर हे असहकाराने घ्यावे असे टिळकांचे मत होते, हे तुम्हाला लक्षात येतं. त्यानंतर वाङ्मय जर विचार केला तर ओरायन हा वाङ्मय होता. हा ग्रंथ लिहिताना त्यांनी शंकर बाळकृष्ण दीक्षितांशी विचार विनिमय करून हा ओरायन वाङ्मय त्यांनी लिहिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा, हे लोकमान्य टिळक आहेत. ठीक आहे, लक्षात आलं का? सगळ्यांनी बघितलं असेल. ठीक आहे, पुढे बघा, आर्टिक होम ऑफ वेदाज वरील दोन्ही ग्रंथ 1893 ला टिळकांनी सिंहगडावरती लिहिलेले होते. ठीक आहे, त्याच्यानंतर गीता रहस्य हा ना, ओरायनचे मराठी भाषांतर केल ओगल यांनी केलेले आहेत. The Hindus philosophy of life ethics and religion 1897 ला 87 ला त्यांनी लिहिलेलं आहे. लोकमान्य टिळक व लोकशाही पक्ष सुद्धा आहे. त्याच्यामध्ये टिळकांनी 1920 मध्ये काँग्रेस अंतर्गत निवडणुका लढवण्यासाठी लोकशाही पक्षाची त्यांनी स्थापना केलेली आहे. लक्षात घ्या, त्यांचा मृत्यू जर विचार केला तर 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचा मृत्यू झालेला आहे. टिळकांनी सुरू केलेल्या शिवाजी उत्सवाचे लोन 1902 साली प्रथम बंगालमध्ये पोहोचले ते सखाराम गणेश देऊस्कर यांच्यामुळे आपल्याला सांगता येतात. त्यानंतर 1906ला कलकत्ता येथे प्रभावीपणे शिवाजी उत्सवाचा सोहळा आयोजित करण्यात आला. त्यात टिळक असतील, खापर्डे असतील, मुंजे असतील, बिपिनचंद्र पाल असतील यांची भाषणे त्यामध्ये झालेली होती. त्याच्यानंतर पुढे इकडे बघा की त्यांचे मत आणि वर्णन, म्हणजे त्यांच्याविषयी कोणी कोणी आपले मत व्यक्त केलेले आहेत. तर अरविंद घोष यांनी मत व्यक्त केलेले आहेत काय रे, की टिळक हे मराठी माणसाचे 100 प्रतिनिधी होते आणि टिळक धडाडीचे, निस्वार्थी व जहालांचे स्फूर्तीस्थान होते, असे अरविंद घोष यांनी म्हटलेले आहेत. त्यानंतर चित्तरंजन दास यांनी टिळक स्वयंभू ताऱ्याप्रमाणे तेजस्वी होते असे म्हटलेले आहेत. राम गणेश गडकरी टिळक मंडालेला, है ना, टिळक मंडालेला गेल्यापासून या गणेश शहरात दुरून येणारा माणूस पाहून चटकन हातातली बिडी विझवणे या लायकीचे कोणी राहिलेले नाहीत, असे राम गणेश गडकरी यांनी म्हटलेले आहेत. धनंजय कीर काय म्हणतात? जनता व राजकारण यांना एकत्र जोडणारा टिळक हा भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील एकमेव होय. माउंट बॅटन यांनी म्हटलेलं आहे टिळकांच्या समकालात टिळका एवढा प्रभावी नेता नव्हता. आणि गोखले यांनी म्हटलेलं आहे रे की टिळक पेशवाईतील जन्मास आले असते तर त्यांनी स्वतंत्र राज्य स्थापन केले असते. अशा प्रकारे आपण टिळक हा टॉपिक शिकलेले आहोत. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघितले तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाईल आणि याच्या बाहेर एकही प्रश्न येणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. ओके, चल धन्यवाद.
Yeah.